आमदारांची वारी पंढरीच्या दारी. आमदार मंगेश चव्हाण यांनी मतदारसंघातील नागरिकांसोबत केली पंढरीची वारी. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव मतदारसंघाचे भाजपचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी नुकतीच पंढरपूरची वारी पूर्ण केली. त्यांच्यासोबत मतदारसंघातील साडेतीन हजार नागरिकांचा ताफा होता. सलग पाच वर्ष नागरिकांना सोबत घेऊन पंढरीची वारी करणारे आमदार मंगेश चव्हाण हे राज्यातील एकमेव आमदार म्हणावे लागतील. आमदार मंगेश चव्हाण रेल्वे प्रवास करत पंढरी नगरी त्यांनी गाठली. सोबत मतदारसंघातील सुमारे साडेतीन हजार मायबाप आणि बहिणी होत्या. लहानपणी आईवडिलांसोबत पंढरपूरची वारी करायचो, आता मतदारसंघातील मायबापांना घेऊन वारी करण्याचं भाग्य मला लाभलं असल्याचं त्यांनी सांगितलं. या पंढरपूरच्या वारीबद्दल ते काय म्हणाले पाहूयात.
जाताना काय भावना याबद्दल बोला.
खरं तर मी अगदी दोन तीन वर्षाचा असेल तेव्हापासून आईवडिलांसोबत पंढरपूरच्या वारीला येत होतो आणि अगदी आईवडिलांच्या कडेवर खांद्यावर बसून त्यांच्यासोबत वारी करतानाचा अनुभव आणि आज मतदारसंघातील तीन हजार साडेतीन हजार आईवडिलांच्या जागेवर त्यांना सगळ्यांना दर्शनाला घेऊन येताना त्या गोष्टीचा एक आत्मिक समाधान आणि मनापासून आनंद आहे. आणि जाताना तर हेच की विठोबाच्या चरणी नतमस्तक होऊन तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला, देशाला, सगळ्या मायबाप जनतेला आणि शेतकऱ्यांना चांगले सुखीचे दिवस यावा एवढे विठ्ठलाची प्रार्थना प्रार्थना असते.
दादा, एक ब्रीदवाक्य घेऊन तुम्ही आलाय, भक्ती ज्येष्ठांची वारी पंढरीची, हे पाचवं वर्ष आहे तुमचं.
नाही, मी आमदार होण्याच्या अगोदरपासून ही वारी चालू केली. मुळात राजकीय लोक म्हटले तर अनेक राजकीय अशा वाऱ्या चालू होतात आणि खंडितही होतात, परंतु विठ्ठलाच्या वारीचा एक इतिहास राहिला आहे. त्या वारीला कोणीही चालक, कोणीही मालक नसतो. शेकडो वर्षाची परंपरा या वारीला आहे आणि तीच परंपरा एक भक्त म्हणून मीही चालू ठेवण्याचा प्रयत्न केला आहे आणि करणार आहे. अविरतपणे करोनाचा काळ वगळता आम्ही ही वारी चालू केली आहे. निश्चित येणाऱ्या काळात ही वारी आम्ही अशाच पद्धतीने पुढे न्यायचा आमचा सगळ्यांचा संकल्प आहे.
आपल्या मतदारसंघातील लोकांचं म्हणणं आहे आपण कॅबिनेट मंत्री व्हावं, त्याबद्दल.
बघा, मी काही इथं काही राजकीय याच्यासाठी आलेलो नाहीये. मी इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी आणि भक्तांसोबत आलेलो आहे. काय व्हावं नाही व्हावं हे पक्ष नेतृत्व ते ठरवत असतात आणि मी आहे त्यात खूप समाधानी आहे. उलट मी काही जास्त मोठ्या जागेवर गेलो तर माझ्या लोकांपासून लांब जाईल, भक्तांपासून लांब जाईल, त्यामुळे मी आहे त्या जागेवर चांगला आहे. ओके.